नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक ग्राहक हक्क दिन या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगभरात 15 मार्चला जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय ग्राहक चळवळीतील उत्सव आणि एकता यासाठी या दिवस साजरा करतात. ग्राहक चळवळीद्वारे दरवर्षी 15 मार्चला जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. जगभरात ग्राहक हक्क आणि गरजाबद्दल जागरूकता वाढवण्याचे एक साधन म्हणून हा दिवस महत्त्वाचा असतो. हा दिवस साजरा करण्यामागे ग्राहकांच्या हक्कांचा आदर आणि संरक्षण करण्याची मागणी होत असते. जागतिक ग्राहक हक्क दिनाची प्रेरणा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष दिवंगत जॉन एफ केनडी यांच्याकडून घेतली गेली. त्यांनी 15 मार्च 1962 रोजी US काँग्रेसला एक विशेष मेसेज पाठवला. त्यामध्ये त्यांनी ग्राहक हक्काचा मुद्दा ठळकपणे मांडला. असे करणारे ते पहिले जागतिक नेते होते. त्यानंतर ग्राहक चळवळीने 1983मधील तारीख ठरवली. त्यानंतर 15 मार्चपासून ग्राहक हक्क दिनानिमित्त ग्राहकांच्या महत्त्वाच्या समस्यावर योग्य दिशा देऊन त्या सोडवण्यासाठी हा दिवस साजरा केला जाऊ लागला. ग्राहकांना ऑनलाईन माध्यमातून तक्रार दाखल करण्याची सोय उपलब्ध करून देण्यासाठी ई दाखली पोर्टलचा स्थापना करण्यात आली. हे पोर्टल संबंधित ग्राहक मंचाबरोबर सोयीस्करपणे संपर्क साधण्यासाठी त्रासमुक्त, जलद आणि स्वस्त सुविधा प्रदान करते. तसेच तक्रारी दाखल करण्यासाठी प्रवास करण्याची अथवा प्रत्यक्ष उपस्थिती राहण्याची गरज राहत नाही. डिजिटलायझेशन आणि ग्राहकासाठी तंत्रज्ञानाच्या प्रगतीने मदतीने न्यायप्राप्ती सुलभ करणे हे याचे उद्दिष्ट आहे. आज आपण मराठी निबंध जागतिक ग्राहक हक्क दिन विषयी काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.